क्रमांक 15.
लक्षवेधी क्रमांक 15.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी कोळी समाजाच्या दृष्टीनं आणि ज्यांच्या मतदारसंघामध्ये कोळी वाडे आहेत अशा सगळ्या आपल्या इथल्या सदस्यांच्या मतदारसंघाच्या दृष्टीने सुद्धा महत्वाचा विषय आहे. आणि कोळी समाज हा मूळचा भूमिपुत्र आहे, तो खरा मुंबईचा रहिवासी आहे आणि त्यामुळं त्याच्यावरती जे काही अन्याय होतो, अत्याचार होतो, त्या बाबतीमध्ये शासनाचं लक्ष वेधण्यासाठी ही लक्षवेधी मी मांडलेली आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या मुंबई शहरामध्ये किंवा मुंबई उपनगरामध्ये किती कोळीवाडे आहेत या संदर्भाने माहिती दिलेली आहे, परंतु लहान मोठे मिळून 60 पर्यंत आहेत अशी माझी माहिती आहे. यामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे की काही कोळीवाड्यांचं झालेलं आहे सीमांकन, काहींचं बाहेरून झालेलं आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हे सीमांकन होणं इतकं गरजेचं आहे की ते सीमांकन होत नसल्यामुळं त्यांच्या जागा झाल्या छोट्या, कुटुंब झालं मोठं आणि मग त्यांना साधी डागडुजी सुद्धा आपल्या घरांची करता येत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि मला या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद वाटतो की तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या संदर्भामध्ये मोठा निर्णय माझ्या मतदारसंघात येऊनच घेतला होता की या कोळी समाजासाठी आणि ह्या कोळीवाड्यांसाठी ते विशेष DCR जाहीर करतील. त्याचं काम चालू आहे याची माहिती मला आहे. माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री महोदय, आपण जी माहिती दिलेली आहे की ज्या ज्या कोळीवाड्यांचे सीमांकन झाले त्याची आकडेवारी दिली आहे. मला प्रश्न विचारायचा आहे की सगळ्या कोळीवाड्यांचं सीमांकन कधी पूर्ण होणार आहे आणि ज्या कोळीवाड्यांचं सीमांकन पूर्ण झालेलं आहे त्यांची यादी आपण या ठिकाणी देणार का आणि जे राहिलेले कोळीवाडे आहेत त्यांचं आपण कधी पूर्ण करणार? माझा दुसरा प्रश्न असा आहे, साहजिक आहे मी वर्सोवा विधानसभेची लोकप्रतिनिधी असल्यामुळे वर्सोवा विधानसभेमध्ये असलेला वेसावा कोळीवाडा त्याचं सीमांकन पूर्ण झालेलं आहे का आणि झालं नसेल तर ते कधी पूर्ण होणार आहे? माझ्या माहितीप्रमाणे ते अर्धवट झालेलं आहे, त्यामुळे तिथले भूमिपुत्र त्या ठिकाणी वाट बघतायत, तर त्या संदर्भाने सुद्धा त्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं अशी माझी अपेक्षा आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मुंबई शहर आणि मुंबई उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोळीवाड्यांच्या संदर्भामध्ये त्याचं सीमांकन करावं अशा प्रकारची मागणी अनेक वर्षापासून आहे. अध्यक्ष महोदय, एकूण 41 कोळीवाडे आज अस्तित्वात आहे अशा प्रकारची माहिती जी आमच्याकडे आहे अध्यक्ष महोदय, त्यामध्ये मुंबई उपनगरामध्ये 29 कोळीवाड्यापैकी 23 कोळीवाड्यांचे संयुक्त सीमांकन झालेलं आहे. त्यामध्ये मत्स्य विभागाचे प्रतिनिधी, कोळीवाड्यांचे प्रतिनिधी यांच्या समक्ष अध्यक्षमध्ये सीमांकन पूर्ण करण्यात आलेलं आहे. मात्र यामध्ये मोठा डोंगरपाडा, बापरवाडा, जामदारपाडा, छोटा डोंगरपाडा आणि मंडपाडा आणि सावध दारावली असे एकूण 6 कोळीवाड्यांचे सीमांकन करण्याबद्दल स्थानिक लोकांनी विरोध केला अध्यक्ष महोदय. आणि मला वाटतं अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये जी शासनाची कार्यवाही सुरू आहे यामध्ये उपसंचालक भूमी अभिलेख कोकण प्रदेश यांनी या संबंधामध्ये जी काही कार्यवाही पूर्ण केलेली आहे त्याचा अहवाल शासनाकडे सादर केलेला आहे. कारण याच्यामध्ये अध्यक्ष महोदय बृहन्मुंबई महानगरपालिका प्लॅनिंग अथॉरिटी आहे आणि या बाबतीमध्ये जी काही सन्मानित सदस्यांची मागणी आहे ते आता माहिती आता उपलब्ध नाही आहे की विशेष करून त्यांच्या विशेष विभागाबद्दल त्यांनी माहिती विचारली. पण मला वाटतं अध्यक्ष महोदय, शासनाची जवळजवळ आता या सगळ्या सीमांकन करण्याची कार्यवाही पूर्ण झालेली आहे आणि अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली आपण 15/12/2022 रोजी या अनुसरून अतिरिक्त आयुक्त मुंबई महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करणं आपण केलेली आहे, ज्यामध्ये प्रमुख अभियंता विकास नियोजन बृहन्मुंबई महानगरपालिका अशा पद्धतीची समिती गठीत करण्यात आली.
मंत्री महोदय आले मंत्री महोदय दोन्ही त्यांना बोलव. दादांचं पत्र आहे, सुधीर भाऊंचं दादांचं पत्र आहे, गुलाबराव दादांचं आणि यांचं पत्र सुधीर भाऊ फक्त सावे साहेब आणि गुलाबराव पाटील, अनिल पाटील, संजय पाटील.
तसा प्रकार त्यांना कळवण्यात आलेला आहे आणि ही कार्यवाही करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी मुंबई शहर व मुंबई जिल्हाधिकारी, उपनगर जिल्हाधिकारी यांना 25/2/2024 रोजी या संदर्भात पुढील कार्यवाही करण्याबद्दल अध्यक्ष महोदय कळवण्यात आलेला आहे. तरी सन्माननीय सदस्यांची मागणी आहे या सीमांकन करण्याबद्दल त्यांच्या Versova ना Versova वर्सोवाबद्दल अध्यक्ष महोदय आता माहिती अशी की ज्या काही उपनगरामध्ये ज्या 6 पाड्यांनी सीमांकन करण्याला विरोध केला होता याचा अर्थ याच्यामध्ये वर्सोवा नाही आहे, त्यामुळे वर्सोवाचं सुद्धा सीमांकन झालं असलं पाहिजे असं माझं मत आहे अध्यक्ष महोदय.
पहिले मंत्री महोदयांचं उत्तर होतं.
परंतु तथापि सन्मान्य सदस्यांच्या बरोबरीने एक बैठक घेऊन यामध्ये त्यांच्या ज्यांच्या या अशा कोळीवाड्या संदर्भात सीमांकन करण्याचं राहिलं असेल किंवा आवश्यक ती कार्यवाही अध्यक्ष महोदय करण्यात येईल.
जाधव साहेब.